खवय्यांचं गाव आणि खाद्यसंस्कृतीमध्ये स्वतंत्र ओळख निर्माण केलेलं गाव म्हणून Kolhapur ची ओळख आहे. चरचरीत तांबडा पांढरा रस्सा, चटकदार मिसळ, वाडीची बासुंदी, टिपकुर्लीची बर्फी ही इथली खाद्यसंस्कृती फेमस बनली आहे. त्याच्या जोडीला आता Kolhapur आतील अनेक महिला सकाळच्या वेळी अस्सल घरगुती पदार्थ विकतात. विशेषतः अंबाबाई मंदिर परिसरात सकाळच्या वेळी अशा घरगुती पदार्थांची भरपूर व्हरायटी असते. थालीपीठ, कांदा पोहे, शिरा, उपीट, आप्पे, आंबोळी, मेदूवडा, इडली सांबार अशा पदार्थांनी अनेकांची सकाळ तृप्त होते. टेस्टी कोल्हापूरमध्ये आज सफर करूया महाद्वार रोड, ताराबाई रोड, भवानी मंडप इथं मिळणाऱ्या अशा चवदार आणि चटपटीत घरगुती खाद्यपदार्थांची.
कोल्हापूरकर म्हणजे पट्टीचे खवय्ये. आमटी असो किंवा तांबडा पांढरा रस्सा, मिसळ असो किंवा भेळ, चांगला पदार्थ मिळत असेल तर अगदी पाच दहा किलोमीटर अंतरावरूनही येणारच. मोठमोठ्या हॉटेलसह Kolhapur आत मिळणाऱ्या हातगाडीवरील अनेक पदार्थ चांगलेच फेमस आहेत आणि दर महिन्याला अशा खाऊ स्पॉटमध्ये भर पडतीये. त्यातही आता Kolhapur च्या महिला वर्गानं एक वेगळेपण जपलंय. महाद्वार रोड, ताराबाई रोड, भवानी मंडप परिसरात भल्या पहाटेपासून अस्सल घरगुती नाश्त्याचे पदार्थ उपलब्ध असतात. अनेक माय माऊली आपल्या कुटुंबाला हातभार म्हणून सकाळच्या वेळी स्वादिष्ट खाद्यपदार्थ बनवतात आणि खवय्यांची क्षुधाशांती करतात. थालीपीठ, कांदापोहे, शिरा, उपीट, खिचडी, शाबूवडे असे मराठमोळे पदार्थ रोज सकाळी अगदी हमखास मिळतात. शिवाय अप्पे, आंबोळी, उत्ताप्पा, मेदूवडा, इडली सांबार असे दाक्षिणात्य खाद्यपदार्थ बनवणाऱ्या अनेक महिला अस्सल खवय्यांना खुश करतात. खमंग, खुसखुशीत आणि एकदम ताजे पदार्थ अगदी वीस ते पंचवीस रुपयात मिळत असल्यानं स्थानिक नागरिक आणि पर्यटकांची मोठी सोय होते. त्यामुळं रोज सकाळी अंबाबाई मंदिर परिसरात सुरू होणाऱ्या खाऊ गल्लीकडं अनेकांची पावलं वळतात. सकाळी साधारण दहा वाजेपर्यंत हे घरगुती खाद्यपदार्थांचे स्टॉल सुरू असतात. अनेक स्थानिक नागरिकसुद्धा ब्रेकफास्टसाठी इथूनच खाद्यपदार्थांचं पार्सल घरी घेऊन जातात. त्यामुळं टेस्टी Kolhapur च्या सफरीमध्ये अंबाबाई मंदिर परिसरात मिळणारे हे घरगुती पदार्थ अजिबात वगळता येणार नाहीत.